अनुसूचित जमातीच्या उच्चशिक्षित महिला उमेदवार अंकिता जयवंत शीत प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणूक लढवणार. प्रभागात विविध विकास कामांचा नवा संकल्प. खोपोली नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक नऊ हा महत्त्वाचा प्रभाग मानला जातो. हा प्रभाग क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठा भाग आहे. डोंगरदऱ्याचा भाग जास्त असल्याने या परिसरात आदिवासी वाड्या वस्त्या मोठ्या प्रमाणात आहेत. खोपोली प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अनुसूचित जमातीचे आरक्षण पडले असल्याने या प्रभागातून आदिवासी समाजाच्या उच्चशिक्षित तरुणी व नवा चेहरा म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून अधिकृत उमेदवार अंकिता जयवंत शीद निवडणूक लढवणार आहेत. प्रभाग क्रमांक नऊच्या अधिकृत उमेदवार अंकिता जयवंत शीद नव्या विचारांसोबत नवा संकल्प व नवे ध्येय घेऊन आदिवासी समाजासोबतच सर्व जाती धर्मातील नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन विकास कामे करण्यासाठी आपण निवडणूक लढवित आहोत याबाबतच्या भावना व्यक्त केल्या. तसेच प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावे अशी विनंती प्रभाग क्रमांक नऊच्या अधिकृत उमेदवार अंकिता जयवंत शीद यांनी केली आहे.
सर्वात प्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. मी अंकिता जयवंत शीद, आपल्या प्रभाग क्रमांक नऊ मधनं उभी राहणारी शिवसेना पक्षाची आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाली चिन्हातून उभी राहणारी एक उमेदवार आहे. मी एक सुशिक्षित उमेदवार आहे. मी ग्रॅज्युएटेड कंप्लीट आहे आणि सध्या मी लीगल प्रोफेशनमध्ये वर्क करत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जर का मी कॅन्डिडेट जर सुशिक्षित आहे तर माझा जो मी प्रभाग निवडला आहे तो प्रभाग सुद्धा त्याच प्रकारे सुशिक्षित व्हावा व जनजागृतीच्या दिशेने जावा पुढे. आणि जेवढा आतापर्यंत मी बघितलं आहे की जो हा प्रभाग आहे नऊ नंबर, हा मोस्टली आदिवासी वाडी साईड आहे, जरा आदिवासी जास्त लोक तिथे राहतात, आदिवासी धनगर वगैरे. तर त्यामुळे मला असं वाटतं मी स्वतः एक आदिवासी असताना मी खूप चांगल्या प्रकारे त्यांना समजू शकते किंवा त्यांना प्रगतीच्या दिशेने नेऊ शकते. त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत, लाईट, पाणी किंवा इतर काही सोयी, रस्ते वगैरे, तर माझ्या मते त्या सध्या तरी एवढ्या काही इम्प्रुव्हमेंटमध्ये नाही आहेत. जर का मी ह्या पक्षामध्ये काम करायचं ठरवलं तर मला असं वाटतं की मी खूप चांगल्या प्रकारे इथे वर्क करेन.
जेव्हा मी
नऊ नंबर प्रभागाची जेव्हा पाहणी केली तेव्हा मला असे निदर्शनात आले की जो आपला आदिवासी वाडी आहे, डोंगर दऱ्यांमध्ये जे राहणारे लोक आहेत त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, म्हणजे आधी येणारे जे निवडून येणारे जे होते त्यांनी खूप आश्वासनं दिली, परंतु ते काही त्या शब्दावरती उतरलेले नाही. परंतु मला असं वाटतं की त्यांनी जर मला एक चान्स दिला किंवा एक संधी दिली तर मला असं वाटतं की मी त्यांचे प्रॉब्लेम खूप जवळून समजू शकते की अ, मी सुद्धा एक आदिवासी महिला आहे, त्यामुळे मला त्यांचे अ, जे काही प्रॉब्लेम्स वगैरे असतील ते मला पटकन समजू शकतात. मी त्यांना मदत करू शकते. जेवढं काही अ, माझ्या ह्यानी होणार असेल किंवा माझ्या ओळखीने किंवा कशाने होणार असेल तर मी नक्की त्यांना मदत करेन. इव्हन असं नाहीये की फक्त तुम्ही तुमच्या एरियापुरतच्या तक्रारी, मी एक लीगल प्रोफेशनमध्ये सुद्धा आहे, तर तुम्ही मला त्याच्या बाबतीत सुद्धा जर का मदत मागितली तर मी नक्की करेन. जेव्हा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जेव्हा पाहणी केली तेव्हा मला असं आढळलं की ती साईड खूप आदिवासी एरिया आहे, म्हणजे डोंगर दऱ्यात राहणारी लोक खूप आहेत तिथे आणि मी स्वतः एक अ, आदिवासी महिला आहे, त्यामुळे मला त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत समजून येतात. आणि मी जेवढं बघितलं की जे आधीचे लोकप्रतिनिधी होते त्यांनी जे काही आश्वासनं दिलेली ती एवढ्या वर्षात त्यांनी अ, पूर्ण केले नाही, म्हणजे त्यातले काही पर्सेंट केले असतील, परंतु जिथून त्यांची सुरुवात झालेली म्हणजे रस्ता, पाणी वगैरे, ते अजूनही त्या गोष्टी तिथेच आहेत. त्यात खास काही असं इम्प्रुव्हमेंट करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या आदिवासी बांधवांना थोडं अजून प्रगतीच्या दिशेने किंवा सुखसुविधेच्या दिशेने नेण्याचा एक चान्स मला मिळावा. त्यामुळे मी सर्वांना अ, विनंती करते की तुम्ही तुमच्या प्रभाग क्रमांक नऊ मधून मला निवडून देण्यास मदत करावी. अ, नक्कीच अ, जेव्हा माझ्या निदर्शनात आला तेव्हा मीही अ, ते अ, बघण्याचा प्रयत्न केला की तिथे अ, शाळा किंवा जी मुलांना जे युवा आहेत त्यांच्यासाठी खूप तिथे अ, हे कमी आहेत, म्हणजे अ, शिक्षणाचे मार्ग खूप कमी आहेत. आणि मला असं वाटतं की आदिवासी समाज हा कुठे ना कुठेतरी शिक्षणाच्या बाबतीत थोडा मागे पडतोय बाकी समाजापेक्षा. त्यामुळे मला असं वाटतं की अ, ह्यामध्ये त्यांचाही काही दोष नाही. नगरपालिकेकडून काही सुविधा म्हणजे ज्या शिक्षणाच्या बाबतीत आहेत त्या कुठेतरी कमी पडत आहेत. आणि मला असं वाटतं की मी एक अ, सुशिक्षित युवा असून त्यामुळे मला असं वाटतं की मी सुद्धा त्यांना माझ्यासोबत घेऊन चालावं आणि त्यांना शिक्षणाच्या दिशेने पुढे न्यावं. हो, नक्कीच. कारण की शिळफाटा हा आपल्या खोपोलीला रिप्रेझेंट करणारा एरिया आहे. बाहेरून जेवढ्या काही गाड्या किंवा जे काही अ, हे होतात ते आपला शिळफाटा मार्गे सगळीकडे फाटे फुटतात. त्यामुळे हा रिप्रेझेंटिव्ह एक एरिया आहे. त्यामुळे मला असं वाटतं की इथे नेहमीच म्हणजे सिग्नल नसल्यामुळे किंवा एक अ, मार्गदर्शन करणारी एखादी व्यक्ती नसल्यामुळे तिथे खूप वाहतूक कोंडी होते व त्यामुळे खूप टाइम वाया जाणं, लोकांचे काही इमर्जन्सी असतात म्हणजे हॉस्पिटल जाणं वगैरे, त्यामुळे तिथे खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यावरती आपण काहीतरी सोल्युशन काढूयात.
आणि त्यानुसार मी त्यांना ही विनंती करेन की एक सुशिक्षित महिला म्हणून की त्या वाटचालीने आपल्याला चालायचं असेल पुढे, तर मी त्यांना नम्र विनंती करेन की आपण मशालीच्या समोरचं बटन दाबून मला बहुमताने विजयी करा. मी नऊ नंबर प्रभागातील सर्व मतदारांना विनंती करेन की आपलं चिन्ह आहे मशाल, मशालीच्या समोरचं बटन दाबून मला बहुमतांनी विजय करण्यासाठी मदत करावी. जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार अ, कुमारी अंकिताताई शीत अ, ह्या प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणूक लढवत आहेत. त्या स्वतः चांगल्या सुशिक्षित असल्यामुळे अ, त्यांना अ, हा प्रभाग नऊ अ, प्रभाग क्रमांक नऊ हा वाड्या वस्त्यांचा असल्यामुळे त्यांना त्या लोकांच्या समस्या चांगल्या प्रकारे माहीत आहेत आणि त्या त्यांच्या समस्या त्या त्या समाजाच्या असल्यामुळे त्या समजू शकतात की आम कुठे हा मागे पडलेला समाज आहे, त्यांना कसं पुढे आणायचं आहे. त्याच्यामुळे आमच्या अंकिताताई ह्या आता गाठीभेटी घेतात तर चांगल्या प्रकारे त्यांना अ, प्रतिसाद मिळतोय आणि त्यांना शंभर टक्के अक्ष- अगदी एकशे एक टक्का आमचा हा उमेदवार इथून अ, निवडून येईल. जेव्हा आमचा उमेदवार आणि आम्ही जेव्हा गाठीभेटी घेतोय तर आम्हाला लोकांचा चांगल्या प्रकारे अ, प्रतिसाद मिळतोय. अ, एक मुद्दा सांगायचं झालं तर आमचा उमेदवार सुशिक्षित आहे आणि ह्याच्या आधी त्या प्रभागात काहीही अ, विकास झालेला नाहीये आणि आमचा उमेदवार हा त्या लोकांशी नाळ बांधलेला असल्यामुळे त्या त्या उमेदवाराला नक्कीच त्यांच्या समस्या अ, जाणून घेऊन तो सोडवू शकतो. त्याच्यामुळे लोकांमध्ये असा विश्वास झालेला आहे की नवीन चेहरा, सुशिक्षित आणि आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो. आम्ही स्वतः पक्षाचे सुद्धा लोक इथे येऊन गाठीभेटी घेतात आणि आमच्या उमेदवाराला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. लोका लोकांना आता बदल हवा आहे.